संस्कार देण्याची गरज आहे. आता ही लहान लहान मुलं आता अर्ध्याच्या वर लहानच आहे. हो, ही मुलं या ठिकाणी उभे राहतात हरिपाठाला, कीर्तनाला. तुमच्या मनामध्ये सुद्धा असा विचार आला पाहिजे की अरे, ह्या वर्षी यांच्याकडे पाहिलं, पुढच्या वर्षीपर्यंत माझा सुद्धा मुलगा या ठिकाणी उभा राहिला पाहिजे. पण त्याच्याकरता तुम्हाला तो आळंदीला पाठवावं लागेल किंवा आजूबाजूला भरपूर काही संस्था आहेत त्यामध्ये पाठवावं लागेल. संस्कार त्याला असले पाहिजे. कारण आजकाल एक सांगू का, परमार्थही करा, परमार्थ करू नका असं सांगत नाही, परमार्थही करा, परंतु त्यासोबत आई वडिलांची सेवा सुद्धा करा. तरुण मंडळी भरपूर बसलेली, आता आपलं मंडपाचे असत नाही तर तिथं बसलेले असते तरी चाललं असतं, परंतु काय करा, तिथं बसले असो तरुण मंडळींना सुद्धा धन्यवाद दे आणि आग्रहाची त्यांना विनंती असेल, ही मुलं सर्वांना, तरुण मंडळींना जाता जाता मात्र मी बाकी काही सांगणार नाही, फक्त एवढं सांगेल, आई वडिलांची सेवा करा, परमार्थही करा, पण परमार्थासोबत आई वडिलांची सेवा करा. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, आपलं ओवी देतात, काय हो? सकळ तीर्थाचे धुरे, जी का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. एक सांगू का, आपल्या जीवनामध्ये आपल्या आई वडिलांनी आपल्यावरती जेवढे उपकार केले ना, तेवढी या जगामध्ये आतापर्यंत कोणीच केलं. तुम्ही म्हणाल काय केलं आई वडिलांनी आपल्यासाठी, काय केलं? अहो एक सांगू, या मृत्यू लोकांमध्ये आपल्याला पाय ठेवण्याकरता जागा त्या आईने दिली. या कोरोनाच्या काळामध्ये कुणाची आई गेली, कुणाचा भाऊ गेला, कुणाचा बाप गेला, कुणाचा जावई गेला, कुणाचा काका गेला, कुणाचा मामा गेला, आपापल्या परीनं सगळे कुणाचे ना कुणाचे काही नातेवाईक गेले. परंतु या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्यावरती कर्तृत्व, आपल्यावरती उपकार जर कोणी केले असेल ना, तर ते म्हणजे आई वडिलांनी केले. आपल्या आईने आपल्या जीवनामध्ये केलेला पहिला उपकार, आपल्या आईने आपल्याला या मृत्यू लोकामध्ये पाय ठेवण्याकरता जागा दिली. सांगा सज्जन हो दादा, आपण एखाद्या भाड्याच्या घरामध्ये राहतो, भाड्याच्या घरामध्ये राहतो, तर तो घर मालक आपल्याकडून दर महिन्याला त्या घराचं काय घेतो? भाडं घेतो. दर महिन्याला ते भाडं वसूल करतो. पण मला सांगा ना, आतापर्यंत कुठल्याही आपल्या मुलाला म्हणले की हे बाळा, ऐका ताई, हे बाळा, 9 महिने 9 दिवस दगडासारखा होता तू, तेव्हा तुला मी माझ्या उदरामध्ये वागवलं रे बाळा, माझ्या पोटामध्ये वागवलं. आता तू 50,000 रुपये महिना कमवतो ना, त्यातले 25,000 रुपये आणून दे. म्हटली कुठली आई? म्हणली का दादा? सांगा ना, हा आईने आमच्या जीवनात केलेला पहिला उपकार.
अरे, त्या आईने आमच्या जीवनात केलेला दुसरा उपकार, त्या आईने आम्हाला दिलेला श्वास. ज्या वेळेस बाळ जन्माला येतं त्यावेळेस दोघांमध्ये एक गोष्ट जोडलेली असते, ती गोष्ट म्हणजे नाळ. जोपर्यंत ती नाळ तुटत नाही तोपर्यंत ते बाळ रडत. तोपर्यंत ती आई आपल्या श्वासातील अर्धा श्वास आपल्या लेकराला देते. हा आईने आमच्या जीवनात केलेला दुसरा उपकार आहे. अरे, त्या आईने आमच्या जीवनात केलेला तिसरा उपकार काय केला त्या आईने आमच्या जीवनात तिसरा उपकार आहे? अरे, आम्हाला दिलेली हाड. आपण मेल्याच्या नंतर मला सांगा आई, आजी, आपण मेल्याच्या नंतर आपली मोठी आपल्याला आपल्याला जिच्यावर जाळल्या जात, मोठ मोठी लाकडं जळतात, जळतात की नाही? अहो, एवढंच नाही, आपली साल्ट सुद्धा जळून जातात, त्याची राख होते, परंतु आपले हाड जळत नाही. जळतात का? नाही. का? तर ती हाड आपल्या आईच्या कॅल्शियमच्या दुधापासून बनलेली असतात. हा आईने आमच्या जीवनात केलेला तिसरा, अरे, हा आईने आमच्या जीवनात केलेला तिसरा उपकार आहे. म्हणून आईने आपल्याला, अहो एवढंच नाही तर आईने आपल्यावर केलेला चौथा उपकार म्हणजे खूप मोठा उपकार आहे. त्या आईने दिले आबरू दान केले. अरे, एखादं छोटा लेकरू असू द्या आणि बाहेर गावी जर गावामध्ये कामासाठी जर गेली आणि आपल्या छोट्याशा लेकराला जर भूक लागली, बाळ रडतंय, भुका वाचून रडतंय, त्याला तहान लागली, त्याला भूक लागली, तर ती माता माऊली, ती आई, आपली आई कोणाचीही पर्वा न करता आपल्या बाळाला पदर आड घेते आणि स्तनपान करते. हे आईने आमच्या जीवनात केलेला चौथा उपकार आहे. कुणाचीही पर्वा करत नाही. अहो, एवढंच नाही, मला सांगा बाळा हो, तुम्ही तुमच्या आईचा गोड गोड दुधाचा पाना पिलाय ना? पिला की नाही? अहो, इथं बसलेल्या प्रत्येकाने आपल्या आईचा स्तनाचा गोड गोड दुधाचा पाना पिलाय. मला सांगा, या जगाच्या पाठीवर जर स्वतःच्या छातीला लाथा खाऊन जर दूध पाजणारी जर कोण असेल तर ती म्हणजे आई. हा आईने आमच्या जीवनात केलेला चौथा उपकार. असे उपकार त्या आईने आमच्या जीवनामध्ये केले. अहो, आईच नाही तर बापाने सुद्धा आमच्या जीवनामध्ये उपकार केले. आई तर आपल्याला प्रत्येकाला आठवते, पण त्यासोबत बाप सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. अहो, बापाने सुद्धा आपल्यासाठी काय काही कमी केलंय का? अहो, मला सांगा, दोन टायमाचं जेवण करून घालणारी आई आपल्याला प्रत्येकाला आठवते, आठवते ना? प्रत्येकाला आठवते. पण त्या दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था करणारा बाप आज आपण कुठेतरी विसरत चाललो.
मुलाला नोकरी लागली म्हणून गावभर पेढे वाटणारी आई ही प्रत्येकाला आठवते. मी काय म्हणतोय, मुलाला नोकरी लागली म्हणून गावभर पेढे वाटणारी आई ही प्रत्येकाला आठवते. पण ती नोकरी लागण्याकरता गावातल्या सावकाराकडे, काही साहेबांकडे हातापाया पडणारा, हात जोडून पैसे मागणारा बाप हा आपण कुठेतरी विसरत चाललोय. बरोबर आहे, शास्त्राने आईला प्रथम स्थान दिलं, मातृदेव भव. बापाला द्वितीय स्थान दिलं, पितृदेव भव. अहो एवढंच नाही तर शाळेमध्ये मुलांना जर सांगितलं की आपला आवडता निबंध लिहून आणा, तर ही पोरं काय लिहितात? माझी आई. काय लिहितात? माझी आई. पण माझा बाप कोणी लिहिला का? नाही. मला सांगा, बाप शपथ घ्यायच्या सुद्धा लायकीचा नाही राहिला का? अहो एखाद्या पोराला जर साधी ठेच लागली चालता चालता तर तो म्हणतो आई ग, पण बाप असा म्हणतो का? नाही. म्हणजे बाप शपथ घ्यायच्या सुद्धा लायकीचा नाही राहिला का? शपथ घ्यायची सुद्धा झाली तरी आपण आईची शपथ म्हणतो. या बापाला आज आपण कुठेतरी विसरत चाललोय. एक सांगू, बाप आपल्यासाठी जेवढे कष्ट करतो ना, बाप आपल्यासाठी जेवढं राब राबतो ना, तेवढं या जगामध्ये दुसरं कोणीच काय करत नाही. अहो कधी रडू येतो त्या बापाला, कधी रडतो सांगा ना तो बाप. अहो आपल्या एकुलत्या एका मुलीचं लग्न ठरावं, आपल्या छकुलीचं लग्न ठरावं, आपल्या दीदीचं लग्न ठरावं आणि लग्न ठरल्याच्या नंतर तो लग्नाचा दिवस उजेडावा. सकाळची वेळ आहे, आपली दीदी, आपली सोनोली, तो बाप, त्या बापाची एकुलती एक लेक त्या मंडपामध्ये शृंगार करून मिरवत असते, फिरत असते. काकूला भेटते, काकाला भेटते, मामीला भेटते, मामाला भेटते, मावशीला भेटते, काकाला, सर्वांना भेटते. ज्या वेळेस आपली एकुलती एक मुलगी, पोटची लेक सासरी जाते ना, लग्न करून सासरी जाते ना, त्याच वेळेस त्या बापाला रडू येतं. तो बाप विचार करतो की अरे माझी दिदी चालली, माझी सोनोली मला सोडून चालली, मी गेले, आपलं माझी दिदी गेल्याच्या नंतर मला कोण विचारणार की बाबा बाबा तुम्ही जेवण केलं की नाही, बाबा तुम्ही गोळ्या घेतल्या की नाही. अरे माझं आणि माझ्या बायकोचं जर भांडण झालं ना तर माझ्या पोटच्या लेकीनं, माझ्या सोनुलीनं, माझ्या दिदीनं माझ्या जवळ यावं आणि माझी समजूत काढावी. बाबा, ओ बाबा, तुम्ही जेवला नाही का बाबा, तुम्ही जेवले नाही का बाबा, काय झालं बाबा? त्या बापा तर काय झालं बाबा अशी ती लेक विचारते ना, त्यावेळेस त्या लेकीला कळतं की अरे आज माझा बाप जेवला नाही, नक्की आजी माझी आई माझ्या बापाला काहीतरी बोलली असेल. त्यावेळेस ती लेक, ती पोरगी, पोटची लेक आपल्या बापापाशी येते आणि बापाची समजूत काढते. बाबा माझी आई तशीच आहे हो, तिचा स्वभावच तसा आहे. जाऊ द्या बाबा, तिचा राग मानू नका बाबा, तुम्ही जेवण करा ना बाबा. तो बाप म्हणतो, नाही ग पोरी, मला नाही भूक, माझं दुपारी जेवण झालंय, मला नाही भूक. त्यावेळेस ती लेक म्हणते, नाही बाबा, तुम्ही जर जेवले नाही ना तर मी सुद्धा जेवणार नाही बाबा, मी सुद्धा जेवणार नाही. तो बाप म्हणतो, असं नको करू लेकी, पुढं तू सासरी गेल्याच्या नंतर माझं कसं होणार? तो बाप असा मनामध्ये विचार करतो, असा मनामध्ये विचार करतोय. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की बापाला सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. अहो, आज या जगामध्ये असे काही सुद्धा शेतकरी आहे, खूप गरीब शेतकरी या ठिकाणी, आपल्या गावात सुद्धा काही शेतकरी असतील. अहो, बाप पोरासाठी काय नाही करत याचा विचार करा, काय नाही करत याचा विचार करा. अहो, खोटं सांगत नाही, आमच्या संस्थेमध्ये अर्ध्याच्या वर मुलं असे आहेत आजी की ज्यांना बाप नाही, ज्यांना आई नाही. काहींना आई बाप आहे पण असून फायदा नाही. आई चांगली आहे, बाप दारुडे, पण काय करणार. परंतु असा असणारा बाप, अहो बाप आपल्यासाठी काय नाही करत. एक घडलेली घटना आहे पहा. एक गरीब शेतकरी, घरामध्ये काही नव्हतं, एकदम गरीब हालाकीची परिस्थिती, आणि त्याची जी मुलं आणि मुलगी होती ती दोघंही खूप शिकाऊ होती. दोघांना शिक्षणाची आवड होती. शिक्षणाची आवड असताना एक सांगू का, ज्याच्याकडे पैसा आहे, खूप मोठी प्रॉपर्टी आहे, त्या घरामध्ये कधी शिकाऊ मुलं जन्माला येत नाही. आणि ज्याची परिस्थिती हलाखीची आहे, गरिबीची आहे, त्या घरामध्ये आवर्जून मुलं शिकाऊ मुलं जन्माला येतात. आणि असे शिकाऊ मुलं त्या गरीब शेतकरीच्या पोटी जन्माला आलेले. एक मुलगा 10वीला आहे, मुलगी 11वीला आहे, म्हणजे 11वीचं ऍडमिशन करायचंय. तो बाप त्या घरामध्ये बसलेला होता, टेन्शन. आणि तो मुलगा आपल्या बापापाशी येतो आणि बापापाशी आल्याच्या नंतर बापाला म्हणतो, ओ पप्पा, पप्पा, माझं 10वीचं वर्ष आहे, मला आपलं MSCIT चे क्लास लावायचे बाबा, आणि त्याच्याकरता मला 10,000 रुपये पाहिजे बाबा. 10,000 रुपये पाहिजे म्हटल्याच्या नंतर त्या बापाने डोक्याला हात लावला आणि विचार करू लागला की अरे, मी याला कुठून 10,000 रुपये देऊ? आधी शेतामध्ये पीक नाही, जे काही पीक आलं ते सुद्धा नासून गेलं, काय करू, कुठून देऊ? त्यावेळेस तो बाप म्हणू लागला, अरे बाळ्या, आता माझ्याकडे काही पैसे नाही रे तुला देण्याकरता. तो मुलगा म्हणू लागला, नाही बाप्पा, नाही पप्पा, मला MSCIT चे क्लास लावायचे पप्पा, आणि मला त्याच्याकरता 10,000 रुपये पाहिजे पप्पा, माझ्यासोबतचे मित्र सुद्धा लावताय पप्पा, मला काही करा पण 10,000 रुपये द्या पप्पा. तेवढ्यात मुलगा जात नाही तर मुलगी येते आणि मुलगी आपल्या पप्पाला म्हणते, पप्पा, हो पप्पा, माझी आता 10वी झाली, मला कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय पप्पा, 11वीला ऍडमिशन घ्यायचंय पप्पा, आणि त्याच्याकरता मला 5 ते 6 हजार रुपयाची गरज आहे पप्पा. मला 2 दिवसामध्ये जर पैसे नाही मिळाले, 2 दिवसामध्ये जर माझं ऍडमिशन नाही झालं ना पप्पा, तर माझं पुन्हा ऍडमिशन ते लोक घेणार नाही. 2 दिवसामध्ये मला पैसे पाहिजे पप्पा. त्यावेळेस तो बाप विचार करू लागला की अरे, मी याला पैसे देऊ तरी कुठं? पोराला 10,000 रुपये पाहिजे, पोरीला 6 ते 7 हजार रुपये पाहिजे, यांना पैसा देऊ तरी कुठून? शेतातलं जे पीक होतं ते नासून गेलं. काय करू, काय करू, काय करू म्हणता म्हणता विचार करत करत तो बाप त्या ठिकाणी रडू लागला. ऐका बरं का मी काय सांगतोय, बाप लेकरासाठी काय करेल काही सांगतोय. आणि तो बाप विचार करू लागला की अरे काय करावं, मुलांचं शिक्षण गरजेचं आहे, नाही दिले तर, पोरीला पैसे नाही दिले तर 11वीचं ऍडमिशन होणार नाही. पोरगा म्हणतोय मला MSCIT चे क्लास लावायचे, काय करू, असा विचार त्याच्या मनामध्ये आला. तेवढ्यात लगेच त्याच्या मनात विचार आला की अरे, गोठ्यामध्ये जी बैलजोडी आहे ना, ती बैलजोडी इकल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि खरं सांगू का, शेतकऱ्याचं धन म्हणजे काय? बैलजोडी. त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे, मुलांना तर पैसे द्यायचे, मग आता हा एकच आपल्याकरता पर्याय आहे, ही बैलजोडी विकली पाहिजे. विकू म्हणून तो दुसऱ्या दिवशी सकाळी ती बैलजोडी घेतो, त्या बैलांच्या समोर जातो आणि बैलांच्या समोर त्या दोन्ही बैलांच्या गळ्यामध्ये मिठी पाडून रडतो आणि त्या बैलांना म्हणतो, अरे बैलांनो, तुम्ही माझी खूप साथ दिली रे, खूप साथ दिली, संकट काळी माझी खूप साथ दिली, पण आता काय करू, माझ्या लेकरांना पैशाची गरज आहे रे, माझ्या लेकरांना शिकायचंय, काय करू, तुम्हाला त्याच्याकरता विकावं लागेल. असं म्हटल्याच्या नंतर तो त्या जोडीला घेतो, बैल जोडी घेतो, बाजारामध्ये जातो. बाजारामध्ये गेल्याच्या नंतर त्या बैलांची किंमत काढतो. अहो, लोक विचारताय कितीला आहे, कितीला आहे, असं करता करता तो गरीब शेतकरी ती बैल जोडी विकतो. आणि विकल्याच्या नंतर जो काही पैसा येतो, जो काही पैसा येतो, तो तो आपल्या मुलांना खर्चण्याकरता, देण्याकरता तो घरी येण्याकरता निघतो. आणि तो येताना सुद्धा त्याच्या मनामध्ये तोच विचार की बस, आता आपण आपली बैलजोडी विकली, आता या पैशामध्ये आपण आपल्या मुलांचा खर्च करू, शालेय शिक्षणाचा खर्च होऊन जाईल, पुढच्या पुढे पाहता येईल. आणि मग आणि ती मुलं, ती मुलगी, तो मुलगा गावाच्या बाहेर येऊन उभा आहे की अरे, आज माझे बाबा, आज माझे पप्पा बैलजोडी घेऊन विकण्याकरता गेलेले, आज माझे पप्पा पैसे आणणार. मुलगा म्हणतो मला MSCIT ची फी भरता येईल, मुलगी म्हणते आता माझं 11वीचं ऍडमिशन होईल.
ते दोघ जण वाट पाहताय, तेवढ्यात तिकून तो बाप त्यांना येताना दिसतो. ही पोरगी आणि हा भाऊ तिचा धावत धावत आपल्या बापाकडे जातात आणि गेल्या बरोबर आपल्या बापाला मिठी मारतात आणि गेल्याच्या नंतर ते सांगतात, बाबा, बाबा, पैसे आणले का बाबा? बाबा, आमच्या फीची झाली का बाबा व्यवस्था? व्यवस्था झाली का बाबा? पैसे भेटले का बाबा? त्यावेळेस तो गरीब शेतकरी, तो बाप आपल्या पोरीला आणि आपल्या बापाला छातीशी लावून म्हणतो, पोरांनो, काही काळजी करू नका, पैसे भेटले. पोराला तो 10,000 देतो, पोरीला 6-7 हजार देतो आणि उरले ते आपल्या बायकोपाशी ठेवतो. बायकोपाशी ठेवल्याच्या नंतर तो गरीब शेतकरी, तो बाप घरी येतो. घरी आल्याच्या नंतर संध्याकाळ होती. संध्याकाळ झाल्याच्या नंतर सर्वजण जेवण करतात, पण त्याची बायको त्याला विचारते आणि म्हणते, अहो अहो, तुम्हाला जेवण करायचं नाही का? सकाळपासून काही तुम्ही खाल्लं नाही, काही जेवण करायचं नाही का? त्यावेळेस तो बाप म्हणू लागला, नाही ग, मला नाही करायचं जेवण, मला भूक नाही म्हणले, मी आता झोपण्याकरता जातो म्हणले. आणि मग तो बाप त्या गोठ्यामध्ये येतो. कोणत्या? अहो, ज्या गोठ्यामध्ये ती बैल जोडी होती त्या गोठ्यामध्ये येतो आणि आल्याच्या नंतर त्या गोठ्यामध्ये येऊन तिथे विचार करतो की अरे, माझी बैल जोडी या ठिकाणी बांधलेली होती आणि आज नाही विलाजाने ती जोडी आज मला विकावं लागली. आणि मग तो त्या ठिकाणी येतो, थोडासा काय त्या बाजीवरती पडतो आणि नेमकेच त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे, बैलजोडी आपण विकली, आता जगायचं तरी कशाला? म्हणून सज्जना हो, तो बाप त्या ठिकाणी कशाचीही पर्वा न करता ज्या बैलजोडीने आपलं ज्या दोरीने त्या बैलजोडीला बांधलेलं होतं तीच दोरी घेतो, वरती त्या बांबूला बांधतो आणि बांबूला बांधल्याच्या नंतर त्याच दोरीला तो फाशी घेतो. फाशी घेतो आणि त्याच ठिकाणी तो त्या ठिकाणी गतप्राण होतो. मुलगी आईकडे येते आणि आईला विचारते, आई, पप्पा कुठे? पप्पा कुठे आई? पप्पा जेवले की नाही? बाबा जेवले की नाही? त्यावेळेस ती आई म्हणते, अगं बाळ्या, अगं बाळा, तुझे पप्पा गोठ्यामध्ये झोपलेले, जा तिकडे जाऊन पहा. त्यावेळेस ती पोरगी, ती बाई त्या भावापाशी येते आणि त्या भावाला म्हणते, अरे दादा, चल, आज आपल्या बापाने आपल्याकरता पैसे आणले, आपण चाल त्यांची थोडी हातपाय दाबू, त्यांचं डोकं दाबू. म्हणून ती पोरगी आणि तो बाप गोठ्यामध्ये आपला, ती पोरगी आणि तो मुलगा, ते दोनही बहीण भाऊ गोठ्यामध्ये येतात आणि आल्याच्या नंतर पाहू लागले, पप्पा, पप्पा, कुठे आहे पप्पा तुम्ही? पप्पा कुठे आहे? आम्ही पप्पा, फी भरली पप्पा, पप्पा, माझं 11वीचं ऍडमिशन झालंय पप्पा, पप्पा तुम्ही कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? असं विचार करता विचार आता बोलत बोलत त्या उढ्यात त्या बापाच्या पायाचा धक्का या पोरीच्या डोक्याला लागला आणि धक्का लागला म्हणून वर पाहती तर काय, तर आपल्या बापानं त्या बैल जोडीला बांधलेल्या दोरीने काय घेतली? फाशी घेतली. त्याने, त्या पोरीने जोराने किरकोळी मारली, "पप्पा" असा आवाज दिला. त्या ठिकाणी तो आपले तो भाऊ आणि ती बहीण त्या ठिकाणी रडू लागली, आक्रोश करू लागली, "पप्पा, का फाशी घेतली? पप्पा, पप्पा" अशी रडू लागली. माझं सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे, आपली लेकरं शिकावे, आपली मुलगा शिकावा, आपला मुलगा एखाद्या नोकरीवर लागावा, आपल्या पोराचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून त्या ठिकाणी आई बाप काहीही करण्याकरता तयार आहे. मला सांगायचं एवढं फक्त की आई आपण आतापासून मुलांना संस्कार लावा, संस्कार लावा. मी गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी गुरुवर्यांकडे शिकतोय. मा नर्मदा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था, त्या शिक्षण संस्थेत सुद्धा मी आज गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी त्या ठिकाणी शिकतोय. आणि आज जे काही मी तुमच्या पुढे बोलण्याचा प्रयत्न केला, यातलं माझं काहीच नाही, सर्व गुरुवर्यांचं आहे. जे काही चुकीचं असेल ते माझं मला परत करा, जे काही बरोबर असेल ते तुम्ही घ्या. असं सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे. नाहीतर आजकालची तरुण पिढी जर आपण पाहिली तर एवढं बेकार वातावरण आहे, एवढं बेकार वातावरण आहे, काय सांगावं. मी असंच एका कीर्तनात सांगितलं की जे काही चांगलं असेल ते घेऊन जा, म्हणून एका पोराला माझी चांगली नवीन चप्पल दिसली आणि ते तीच घेऊन गेला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, संस्कार आपण यायला लावा. असा गोड सप्ताह या ठिकाणी तुम्ही करताय. असाच हा यावर्षी तुमचं 25वं वर्ष आहे, असाच या सप्ताहाचं 50वं वर्ष हो, 75वं वर्ष हो, आणि असं करता करता तुमच्या सप्ताहाची शताब्दी महोत्सव असा हो, अशी प्रार्थना हनुमंतरायाच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी आपली सेवा समाप्त करतो. ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी समाप्त करतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. फक्त विनंती मात्र एकच असेल, आता कीर्तन झाल्याच्या नंतर कोणी दर्शनाला यायचं नाही बरं का. कारण शास्त्र असं सांगतं, एखाद्या मोठ्या व्यक्तीनं जर छोट्या व्यक्तीचं दर्शन घेतलं तर त्या छोट्या व्यक्तीचं वय काय होतं? कमी होतं. म्हणजे तो लवकर, मग तुमचं काय म्हणणे? हा, ज्याची इच्छा असेल त्याने या. सांगण्याचं तात्पर्य एवढं. झालेली सेवा ज्ञानोबाराय, तुकोबाराय, जोग महाराज, गुरुवार यांच्या चरणी समर्पित करतो. सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. विठ्ठल जय.